लोकसभा निवडणुकीत महायुतीला तोटा झाला. अजित पवारांची राष्ट्रवादी महायुतीमध्ये घेऊनही मतांच्या अंकगणितात अथवा टक्केवारीमध्ये भाजपला फायदा झाला नाही. उलट भाजपच्या जागा 23 वरून 9 वरती आल्या. अजित पवारांच्या राष्ट्रवादीला लोकसभेत कमी जागा लढवून देखील आपला परफॉर्मन्स दाखवता आला नाही. अजित पवारांना आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना बारामतीमधून निवडून आणता आलं नाही, तरी देखील अजित पवारांच्या राष्ट्रवादीची सत्तेच्या वळचणीला राहूनही अस्वस्थता का, असा प्रश्न आहे. जास्तीत जास्त सत्तेची मलई खाण्याची त्यांची म्हणजेच त्यांच्या पक्षाची लालसा मात्र थांबलेली नाही. अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते ही इच्छा जाहीरपणे बोलून भाजपाची कोंडी करण्याचा प्रयत्न करतायत. सुनेत्रा पवारांचे समर्थक छगन भुजबळ आणि हसन मुश्रीफ ही याची उत्तम उदाहरणं आहेत. अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधून जी वक्तव्य समोर येत आहेत त्याबद्दल भाजपच्या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये सुप्त संताप आहे. काय घडते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रदीप आणि आपण पाहताय BAKHARLive. लोकसभेची निवडणूक झाली, यात महायुतीला म्हणावा तसा आकडा गाठता आला नाही. एकीकडे भाजपा आपल्या महाराष्ट्रातल्या पिछेहाटीचं चिंतन करत आहे, दुसरीकडे महायुतीमध्येच असलेल्या अजित पवारांची राष्ट्रवादी मात्र मंत्रिपदावर डोळे ठेवून आहे. वास्तविक अजित पवारांनी भाजपाच्या सत्तेच्या वळचणीला राहून देखील लोकसभा निवडणुकीत अपेक्षित असा परफॉर्मन्स दाखवला नाही, तरी आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना राज्यसभेत बिनविरोध निवडून आणलं. पण आता अजित पवारांची राष्ट्रवादी इथेच समाधान मानायला तयार नाहीये. सुनेत्रा पवार राज्यसभेवर बिनविरोध निवडून येऊन एक दिवसही उलटला नाही, तोच बारामतीत त्यांच्या भावी केंद्रीय मंत्रिपदाचे बोर्ड झळकले. जणू काही पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या इच्छेशिवाय सुनेत्रा पवार मंत्री होणार आहेत असा आविर्भाव अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांनी आणि कार्यकर्त्यांनी आणलेला होता. हारी बाजी को जो जीता है वो सिकंदर कहलाता है असे बोर्ड अजित पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी झळकावले. छगन भुजबळ लोकसभा निवडणुकीच्या आधीपासूनच परस्पर लोकसभा उमेदवारीची आस लावून बसले होते. त्यांची ती आस पूर्ण झाली नाही म्हणून सतत अस्वस्थ राहिले आणि महायुतीच्या गाडीला आपल्या वक्तव्यांमधून पंक्चर करत राहिले. भाजपा नेत्यांनी भुजबळांना योग्य वेळी चपकल उत्तर देऊन चाप लावला नाही. वास्तविक छगन भुजबळ आजही अजित पवारांच्या राष्ट्रवादीत राहून मंत्रिपदावरती कायम आहेत, तरी देखील त्यावर समाधान न मानता भुजबळांना लोकसभा नाही तर राज्यसभेवर जाण्याची तहान लागली होती. त्यांनी आपल्या मनातली खदखद ही जाहीरपणे बोलून दाखवली. भुजबळांच्या या खदखदीला हसन मुश्रीफ यांनी खतपाणी घातलं.
भुजबळ यांना लोकसभेचं तिकीट मिळालं नाही म्हणून त्यांना अपमान झाल्यासारखं वाटलं. आता राज्यसभेचं तिकीट मिळालं नाही म्हणून ते अस्वस्थ नाहीत अशी मखलाशी हसन मुश्रीफ यांनी केलेली आहे. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत स्वतःचा पक्ष वाढवून विशिष्ट मर्यादेच्या पलीकडे नेण्याची जिद्द दिसत नाही, पण भाजपच्या सत्तेच्या वळचणीला बसून मिळाली ती सत्तेची पदं उपभोगून जास्तीत जास्त सत्तेची मलई खाण्याची मात्र लालसा ही कायम आहे, हेच यातून दिसून येतं. आणि भाजपचे नेते आपल्या बैठकांमध्ये मग्न राहून राष्ट्रवादीला चाप लावण्याच्या मनस्थितीत नसल्याचं वर्तमान भाजप कार्यकर्त्यांना अस्वस्थ करत आहे. हे विश्लेषण कसं वाटलं ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.